नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वात प्रथम स्वराज्याची जननी जिच्या नजरेतून स्वराज्य उभं राहिलं त्या म्हणजेच मासाहेब जिजाऊ आणि स्वराज्याचे धनी छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करतो. अहो, जगाच्या पाठीवर अनेक राजे महाराजे होऊन गेले, अनेक युद्ध लढली गेली, अनेक युद्ध जिंकली गेली, पण ती सैनिकांच्या जोरावर लढली गेली, सैनिकांच्या जोरावर जिंकली गेली. पण जगाच्या पाठीवर एकमेव राजा आहे ज्यानं इथल्या शेतकऱ्यांच्या पोराठोरांच्या जीवावर आणि त्यांच्या मनगटाच्या जोरावर इथलं युद्ध लढलं गेलं आणि स्वराज्य उभं केलं. असा जगाच्या पाठीवरचा एकमेव राजा म्हणजे ज्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या पाठीवरचा एकमेव राजा आहे ज्याला कळलेला आहे इथं तलवार चालवायची असेल तर सर्वात प्रथम पोटं भरली पाहिजेत. अहो, पानिपतात कळला कळलं असतं तर खऱ्या अर्थाने पानिपत हरलोच नसतो. पानिपतात जर रसद वेळेवर पुरली असती तर खऱ्या अर्थाने मराठ्यांनी पानिपत हरलंच नसतं. परंतु पोटाला लावणं फार गरजेचं असतं, हे कळलं ज्याला त्याचं नाव आहे शिवबा. इथल्या राजानं प्रत्येकाला पोटाला लावलेला आहे. अनेक गडकिल्ले बांधले, साडेतीनशेच्या वरती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले बांधण्यात आलेले आहेत. त्या गडकिल्ल्याचं बांधकाम देण्यात देण्याचं काम इथल्या मावळ्याने केलेलं आहे, तिथल्या लोकल लोकांना केलेलं आहे, जेणेकरून इथली अर्थव्यवस्था टिकली पाहिजे. आज आम्हाला कळतं भारत हा कृषीप्रधान देश आहे, भारतात शेतकरी फार महत्त्वाचा आहे, हे फक्त आम्हाला भाषणातून टीव्हीच्या माध्यमातून कळत असतं. पण शिवाजी महाराजांना पावणे चारशे वर्षापूर्वी कळलेलं आहे ही अर्थव्यवस्था टिकून आहे ना, हा डोलारा टिकून आहे ना, तो माझ्या शेतकऱ्यामुळे आहे. हे पावणे चारशे वर्षापूर्वी माझ्या राजाला कळलेलं आहे. म्हणून माझ्या राजाने इथल्या शेतकऱ्यांसाठी धरणं बांधून देणं असू द्या, इथल्या शेतकऱ्यांसाठी बैलजोड्या देणं असू द्या, जमिनी देणं असू द्या, बी बियाणं देणं असू द्या, एवढंच कशाला आत्ता आम्ही कर्जमाफ्याची आम्हाला आश्वासनं दिली जातात, पण माझ्या राजानं पावणे चारशे वर्षापूर्वी इथल्या शेतकऱ्याची कर्जमाफी केलेली आहे. एखादा पूर आला, एखादा दुष्काळ आला तर माझा राजा कर माफ करत असेल. इतका बलाढ्य विचारवंत आम्हाला शिवाजी माहिती, शिवाजी महाराज माहिती आहेत, ते म्हणजे शौर्यवान, चारित्र्य संपन्न. पण आम्हाला शिवाजी महाराजांचं शासन देखील माहीत असणं फार गरजेचं आहे. ज्यानं इथं जाणून घेतलंय शेतकऱ्याच्या जीवावर ही अर्थव्यवस्था आहे, शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही आम्ही आहेत, म्हणून इथल्या शेतकऱ्याला संपन्न केलेला आहे. इथल्या शेतकऱ्याची पोरं आपल्या सोबतीला घेऊन स्वराज्य उभारलेलं आहे आणि ते अस्तित्वात देखील आणलेलं आहे. मासाहेब जिजाऊ लहान शिवबाला घेऊन पुण्याला येतात, लाल महालात थांबतात. लाल महालात थांबल्यानंतर रोज एक तक्रार येऊ लागतात. उभं पीक खऱ्या अर्थाने रानडुकराने कुचललं, उभं पीक गवा घुसला आणि सगळं धनच्या धन उद्ध्वस्त केलं, अशा रोज तक्रार येऊ लागतात. मासाहेबांचं देखील डोकं चालायचं बंद होतं की खऱ्या अर्थाने याचा मार्ग तरी कसा काढावा. जनावराला थांबता येत थांबवता येत नाही, जनावराला सांगता येत नाही, जनावराला बोलता येत नाही की त्यानं पोटच्या पोरासारखं हे पीक सांभाळलेलं असतं शेतकऱ्यानं.
ते नको उद्ध्वस्त करू हे सांगता येत नाही. करावं तरी काय? मासाहेब बसले असताना मासाहेबांच्या मनात आलं आणि मासाहेबांनी आदेश काढला की जो कोणी या स्वराज्यातला आजूबाजूचा परिसरातला जो कोणी तरुण खऱ्या अर्थाने एखादा गवा किंवा रानडुकर खऱ्या अर्थाने पकडून त्याचा शेपूट कापून खऱ्या अर्थाने माझ्याकडे घेऊन येईल त्याला सोन्याचं कडं देण्यात येईल. आता सह्याद्रीतली ही सगळी रांगडी पोरं खऱ्या अर्थाने दिसल तिथं गवा आणि दिसल तिथं रानडुकर पकडू लागली, त्याची शेपट कापू लागली, मारू लागली आणि खऱ्या अर्थाने मासाहेबांसमोर सादर करू लागली आणि सोन्याचं कडं मिळवू लागली. यात मासाहेबांनी एकाच दगडात दोन पक्षी मारले होते. एक म्हणजे शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या होत्या आणि दुसरी म्हणजेच या स्वराज्यासाठी रांगडी पोरं तयार होत होती. स्वराज्यासाठी रांगडी पोरं तयार होत होती, अगदी तरेबाज पोरं तयार होत होती. आणि याच्यातच एक दिवशी लाल महालाच्या इथे रात्रीच्या दीडच्या सुमारास चार पाच पोरं आणि एक रांगडा गडी अंगावर खांद्यावर एक गवा घेऊन मासाहेबांच्या लाल महालाच्या दरवाजात आला. तसं दरवाजातल्या सैनिकांनी त्याला अडवला आणि म्हणाला, काय काम आहे रे इथं, एवढ्या रात्रीचं काय काम आहे इथं? तसा तो तरुण म्हणायला लागला, मासाहेबांना भेटायचंय. अरे मग सकाळी ये. नाही नाही म्हणाय आताच भेटायचंय. कशाला भेटायचंय मासाहेबांना? म्हणे मासाहेबांनी आदेश काढला होता, जो कोणी एखादा प्राणी मारून आणेल त्याला सोन्याचं कडं देण्यात येईल. ह्या बघा मी गवा आणलाय मारून. तसं तो म्हणाला, अरे मग सकाळी ये, सकाळी काय पळून जातोय का कुठे गवा, सकाळी ये घेऊन, सकाळी मासाहेब कडं देतील तुला. नाही नाही म्हणे आत्ताच भेटायचंय मला. तो गयावया करू लागला. ते सगळं मासाहेब वरून पाहत होत्या. मासाहेब खाली आल्या आणि म्हणाल्या, काय रे अडचण आहे, कशाला एवढ्या मध्यरात्री तुम्ही इथं आलेला आहे? तसा तो तरुण रांगडा तरुण समोर आला आणि म्हणू लागला, मासाहेब मासाहेब हा बघा हा बघा तुम्ही सांगितलं होतं ना गवा पकडून आणा, मी तुम्हाला सोन्याचं कडं देणार, मासाहेब हा बघा मी गवा गवा पकडून आणलाय. तसा मासाहेब म्हणाल्या, अरे गव्याचं शेपूट आणलं असतं तरी चाललं असतं आणि गव्यासाठी सकाळी आला असता तरी चाललं असतं, तुला काय सोन्याचं कडं मी देणार नव्हते का? तसा तो तरुण गहिवरलेल्या आवाजात म्हणू लागला, मासाब मासाब तुमच्या सोन्याच्या कड्यासाठी मी इथं आलेलो नाही. मासाब या तुमच्या सोन्याच्या कड्यासाठी हे शौर्य मी केलेलं नाहीये. मासाब तुमची शब्बासकीची थाप माझ्या पाठीवर पडावी म्हणून हा मी इथं आलेलो आहे. मासाब या सोन्याच्या कड्यासाठी मी इथं आलेलो नाही. आणि मासाहेबांची शब्बासकीची थाप ज्याच्या पाठीवर पडली तो मासाहेबांचा तान्या झाला आणि स्वराज्याचा सुभेदार तानाजी मालुसरे झाला, ज्यांनी आजच्या दिवशीच खऱ्या अर्थाने पावणे चारशे साडेतीनशे वर्षापूर्वी या स्वराज्यासाठी आपलं रक्त सांडलं होतं. आणि म्हणूनच आजच्या दिवशी म्हटलं जातं, गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. खऱ्या अर्थाने हा स्वराज्याचा सिंह कधीही संपणारा हा इतिहास जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत हा मासाहेबांचा तान्या आणि स्वराज्याचा सुभेदार तानाजी मालुसरेचं नाव राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.